मुर्तीजापूर येथे लाडकी बहीण योजनेसाठी महिला लाभार्थीची लूट करण्यात येत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तसेच या योजनेच्या नावाखाली सेतू केंद्र चालक अथवा तहसील कार्यालय परिसरातील एजंटकडून 500 ते 600 रुपये महिलांकडून घेतले जात असल्याचं लोकनायक न्यूजने केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये समोर आलंय. राज्याचा अर्थसंकल्प मांडताना अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मोठी घोषणा केली. 1 जुलैपासून या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑफलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. या योजनेतील लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणीसाठी 15 जुलै ही अंतिम तारीख देण्यात आली आहे. त्यामुळे ठिकठिकाणच्या नोंदणी केंद्राबाहेर महिलांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच मुर्तीजापूर येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मुर्तीजापूर तहसील कार्यालय परिसरात लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थीची लूट करण्यात येत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तसेच येथील सेतू केंद्रावर अथवा तहसील कार्यालय परिसरातील एजंटकडून 500 ते 600 रुपये महिलांकडून सदर योजनेच्या नावाखाली घेतलं जात असल्याचं समोर आलं आहे. लोकनायक न्यूजकरिता सुमित सोनोने, मुर्तीजापूर, जिल्हा अकोला.
तर आता जे सरकारने स्कीम लावलेली आहे बहीण माझी लाडाची, त्याबद्दल आपण काय बोलणार?
आत्ताच नुकतंच झालेल्या बजेटमध्ये माननीय अजितदादा पवार यांनी बहीण माझी लाडाची ही योजना या ठिकाणी लागू केलेली आहे आणि त्या योजनेकरिता लागणारे जे काही कागदपत्र आहेत त्या कागदपत्राची सगळी धूम सध्या आपण पाहतोय की तहसील कार्यालयावर फार मोठ्या प्रमाणात दिसते आहे आणि या संधीचा फायदा घेऊन काही लोक आमच्या महिलांची फसवणूक त्या ठिकाणी करत आहेत. प्रत्येक महिलांकडून किमान 500 ते 600 रुपये ही लोकं घेत आहेत. प्रशासनाला माझी विनंती आहे की हा प्रकार ताबडतोब बंद झाला पाहिजे आणि यावर आवर घालणं हे प्रशासनाची जबाबदारी आहे आणि लोकांची गैरसोय होऊ नये, लोकांना तात्काळ कागदपत्र मिळावे यासाठी मी प्रशासनाला या ठिकाणी आवाहन करतो.
लोकनायक न्यूज.